तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज सिद्धेश्वर कुरोली येथे भव्य महाराष्ट्र केसरी हे मैदान पार पडले. तर ह्या मैदानामध्ये विठ्ठल नानांचा घरचा साज म्हणजेच विठ्ठल नाना आणि अजय जाधव कलेढोण यांचा तेज्या आणि आदत भुंगा आपल्याला एकत्र पळताना दिसले. तर मित्रांनो, मी तुम्हाला सकाळच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आज आपल्याला विठ्ठल नानांचा घरचा साज हा 100% पळताना दिसणार आहे आणि तसंच झालं मित्रांनो. आजच्या सिद्धेश्वर कुरोली एकादत एक बैल मैदानामध्ये आपल्याला विठ्ठल नानांचा घरचा साज पळताना दिसला. तर नक्की कितव्या क्रमांकाचा मानकरी ठरला? तर मित्रांनो, आज आपल्याला विठ्ठल नानांचा आणि अजित जाधव कलेढोण यांचा तेज आणि आदत भुंगा गट क्रमांक 22मध्ये पळताना दिसले आणि ह्या गटामध्ये मित्रांनो विजय प्राप्त करून सेमीफायनलसाठी पात्र ठरले. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक 6मध्ये आपल्याला ही गाडी पळताना दिसली आणि ह्या सेमीमध्ये विजय प्राप्त करून फायनलसाठी पात्र ठरले. तर फायनलमध्ये मित्रांनो, विठ्ठल नानाचा आणि अजय जाधव कलेढोण यांचा तेज आणि आदत भुंगा सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तसेच मित्रांनो, आजच्या सिद्धेश्वर कुरोली महाराष्ट्र केसरी मैदानाचा मानकरी ठरला जलवानी मास्टर. तर तुम्हाला मित्रांनो अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा.